सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. मी आहे Ashok Jkb आणि आपण पाहतात Ashok Jkb. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे तीन उपास्य दैवत कोणते आहेत त्याबद्दल मी आपल्याला माहिती देणार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की अनेक लोकांचे वेगवेगळे दैवत असतात, परंतु माझे तीन वेगळे दैवत आहेत. तर त्यापैकी माझे पहिले दैवत विद्या होय. विद्येशिवाय मानवाला शांतता नाही आणि माणुसकीही नाही. विद्या ही सर्वांना अवगत झाली पाहिजे. विद्या ही महासागरासारखी आहे. बुद्धाने एकदा म्हटले आहे की बुद्ध धर्म हा शुद्ध आहे, येथे भेदभाव नाही. श्रमण, भिक्षू, ब्राह्मण, भंगी मग तो कोणीही असो, सारे एक आहेत. माझ्या संघात येण्यापूर्वी नदी नाला मग नाव कोणतेही असो, यमुना असो, ब्रह्मपुत्रा, गंगा, गोदावरी, कोणतीही नदी असो, ह्या सर्व नद्या आपल्या प्रांतातून सागरात गेल्या. त्याचे पाणी एक झाली की हे पाणी मग सांगता येणार नाही की हे गंगेची की गोदावरीचे. तेव्हा माझा संघ हा महासागरासारखा आहे, जातपात नाही. तुम्ही सर्व एक आहात. तुझी विद्येची आवड आहे ना, मग ती सफल कर. ज्याप्रमाणे माणूस जगायचा असला तर अन्नाची आवश्यकता आहे, ज्ञानाशिवाय तो काय करू शकेल? धर्माचे कायदे आमच्या आड आले आणि आमची विद्या हिरावून घेतली. आपले लोक समजत की दगड ही विद्या, म्हणून आपल्या धार्मिक समजुती अति आहेत. तुकोबाने एका ठिकाणी म्हटले आहे, नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती. याचे कारण त्यांना विद्या दिली नाही. अत्यंत मोठी वस्तू आहे ही विद्या. माझे विद्येचे वेड भयंकर आहे. माझे दुसरे दैवत स्वाभिमान होय. मी कोणाची याचना केली नाही. माझं ध्येय असं होतं की माझं पोट तर भरलं पाहिजे आणि माझ्या लोकांची सेवा केली पाहिजे. डॉक्टर परांजपे यांच्या विनंतीने एका महाविद्यालयात इकॉनॉमिक्सचा प्रोफेसर झालो. तेव्हा मला त्यांनी 13 व्याख्यानं देण्यासाठी सांगितली. मी म्हणालो, फक्त 4 व्याख्यान देईन, पटलं तर ठेवा, नाहीतर माझा मार्ग मला मोकळा आहे. कारण मला माझ्या लोकांची सेवा करायची होती, त्यासाठी वेळ हवा होता.
पोयबावडीच्या नाक्यावरच्या 48 व 50 नंबरच्या खोलीत मी कण्याचा भात आणि कण्याची भाकरी खाल्ली, पण समाजसेवेला सोडून भारी पगाराकडे वळलो नाही. मार्ग निघाला. लोकांनी थैली स्वीकारून घरे बांधली. माझ्या माहितीच्या एका पुढाऱ्यानं म्हणे 47,000च्या प्रॉमिसरी नोटा लिहून दिल्या होत्या आणि लोकांनी जेव्हा लाखभर रुपयाची थैली अर्पण केली तेव्हा ते फेडले. मला तसे करायचे नाही. मी माझे स्वतःचे पोट स्वतःच भरून मी काही सेवा करायची ती केली. नोकरी मला करायची नव्हतीच. कोणीही गव्हर्नर जनरल येवो, त्याच्याशी माझी मैत्री आहे, परंतु मी कोणाजवळही याचना केली नाही की मला अमुक बनवा किंवा मला ही जागा द्या. हो, दुसऱ्यासाठी मी काही केलं असेल, पण स्वतःसाठी एक बोटभर चिठ्ठी लिहिल्याचं कोणी दाखवून द्यावं. माझं तिसरं दैवत आहे शील. माझ्या आयुष्यात मी दगाबाजी, फसवणूक, आत्मसिद्धीकरता पाप केलं असं मला आठवत नाही. याबद्दल मला मोठा अभिमान वाटतो. मी विलायतेला अनेक वेळा गेलो, पण अजून दारू प्यायलो नाही, बिडी प्यायलो नाही, मला कसलं व्यसन नाही. पुस्तक आणि कपडा या गोष्टी अधिक प्रिय आहेत. शीलसंवर्धन हा गुण माझ्यात मोठ्या प्रमाणात आहे हे मला सांगायला फार अभिमान वाटतो. अशा प्रकारे माझे तीन गुरु आणि तीन उपास्य दैवत आहे याचा मी बनलेला आहे. या पदाला मी पोचलो हे त्याच्या शक्तीमुळे होय. मी मात्र केवळ कारण आहे. त्याचा मी बनलेला एक पुतळा आहे. तेव्हा तुम्हीसुद्धा या गोष्टीचं अनुकरण करा. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले तीन दैवत पाळलेले आहेत आणि ते म्हणजे विद्या, स्वाभिमान आणि शील. ते सुद्धा आपण सर्वांनी आपले उपास्य दैवत मानलं पाहिजे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम.